हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल आणि या थंडीचा एन्जॉय घेत असाल. खूप जास्त थंडी आहे. सकाळी सकाळी तर खूप थंडी असते आणि संध्याकाळी पण तशीच थंडी आहे. त्यामुळे इकडे सगळेजण आसन घेऊन बसलेलो आहोत आणि मी तर दिवसभर चप्पल घालूनच हिंडत आहे. तसं तरी चप्पल घालून पूर्ण घरात हिंडायला नको वाटतं, कारण किचनमध्येच देवारा आहे, त्यामुळे थोडंसं नको नको वाटतं. पण आता काहीच ऑप्शन नाही, कारण खूप थंड पडत आहे फरशी आणि एकदम थंडी वाजायला लागली, एकदम काकडल्यासारखं होतं आणि थंडी मला सोसत पण नाही. इतका त्रास सहन करण्यापेक्षा तर बरं आहे ना की चप्पल घालून <laughs> सुरक्षित राहिलेलं बरं. तर इकडे आसन वगैरे घेऊन आम्ही निवांत बसलेलो आहोत आणि पाणीपुरी एन्जॉय करत आहोत. म्हणजे आज दीपक, दिनेश, मला सगळ्यांनाच पाणीपुरी खायची होती, तर घेऊन आलेले आहेत. आणि इकडे बघू शकता सगळं दिलेलं आहे यासोबत पाणीपुरी, पाणीपुरीचं पाणी ते तर सगळ्यात स्पेशल असतं. परत गोड पाणी दिलेलं आहे, बटाटा आहे, परत वटाणे, कांदा खूप सारा दिलेला आहे. म्हणजे कुठली वस्तू आपण घरी बनवतो ना, तर एखादी वस्तू नसली तरी आपण तसंच चालवतो, पण जेव्हा मार्केटून आणलं जातं ना, सगळं परफेक्ट त्याच्यासोबत म्हणजे पूर्ण आलेलं आहे. इकडे बघू शकता. तर इकडं पाणीपुरीची पार्टी सुरू आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण पाणीपुरी खायला. तर इकडं सगळं मी एका ताटलीत काढून घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे आणि दिनेश मला इकडं पुऱ्या भरून देत आहे. मी म्हणलं मी स्वतःहून घेते, पण नाही मम्मी मी भरून देतो आणि तो खा. म्हणजे दिनेशला तोंड पण आलेलं आहे. तुम्ही मला सांगितलेलं होतं कुठल्या तरी टॅबलेटचं नाव की तोंड आल्यानंतर हे घ्यायचं म्हणजे लवकर कमी होतं. म्हणजे जेव्हा मी म्हणलेलं होतं की वेदिकाला तोंड आलेलं आहे, काही खाता येत नाही, तर आता दिनेशला आलेलं आहे. म्हणजे मुलं काय खातात काय माहिती कशामुळे येतं, सतत तोंड येतच असतं. दिनेश असो किंवा वेदिका असो किंवा शरीरातली कुठली तरी कमी असल्यामुळेही होत असेल. म्हणजे म्हणतात ना की कॅल्शियमच्या कमीमुळे हे सगळे प्रॉब्लेम होतात, तर तेच काहीतरी कमी झाल्यामुळे होत असेल. तर रात्री आम्ही पाणीपुरी वगैरे एन्जॉय केलं आणि बाकीच्यासाठी सगळ्यांसाठी स्वयंपाक बनला, जेवणं खाणं, भांडे क्लीन करणं, सगळी रात्रीची कामं मी रात्रीच आवरून झोपत असते. ते सकाळची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार गुरुवार आहे आणि आज आमुषा पण आहे. तर पहाटे 4:30 वाजताच मी उठलेले आहे आणि पूर्ण घरात झाडणं पुसणं ही सगळी क्लिनिंगची कामं मी सकाळीच आवरली. म्हणजे आजचा दिवस ना खरंच खूप बिझी गेला माझा. म्हणजे एक तर गुरुवार, आमोशा आणि दररोजचं कसं आहे ना, थोडंसं मागं पुढं झालं तरी पण चालतं. म्हणजे अगोदर सगळ्यांचं स्वयंपाक खाणं पिणं झाल्यानंतर निवांत मी फरशी पुसत असते, जसा वेळ भेटला तसं. पण सणावारा दिवशी ना काही ऑप्शन नसतं, आपल्याला सकाळी सकाळीच करायचं असतं, कारण नंतर देवपूजा वगैरे झाल्यानंतर पुसायला ठीकही वाटत नाही आहे. दररोजचं थोडंसं वेगळं असतं, पण सणावारा दिवशी थोडंसं एक्स्ट्राची कामं असतातच. ते सगळी कामं आवरल्यानंतर आंघोळ झाली, यांच्यासाठी चहा बनवून दिला. चहा वगैरे झालेला आहे आणि ते गॅरेजला गेलेले आहेत. आता इकडं माझ्यासाठी मी चहा ठेवलेला आहे, म्हणजे डिकॉक्शन चहा. उठल्यानंतर अगोदर मी पाणी पिते. कोमट पाणी पिलं तरी खूपच छान आहे, तरी पण मी फिल्टरचं पाणी असंच पिलेलं आहे. आणि इकडे चहा बनवत ठेवला, बोरवेल चालू केलेला आहे. म्हणजे पहाटे एक वेळा मी चालू केलेलं होतं आणि अंगण वगैरे धुवून घेतलं तेव्हा, पण तेव्हा काही मी पिण्यासाठी किंवा देवासाठी पाणी घेतलेलं नव्हतं. तर आता अगोदर मी देवासाठी आणि पिण्यासाठी 2 हंडे भरून ठेवलेले आहेत.
आणि इकडं चहाही बनलेला आहे, तोपर्यंत उकळलेला आहे. तर अगोदर चहा घेऊया. तर डिकॉशन चहा बनलेला आहे. तसं तर लिंबूची पानं किंवा पुदिना वगैरे टाकून चहा छान बनतो, पण आता लिंबूची पानं आहेत खाली, तर म्हणलं लेट झालेला आहे तर असू दे म्हणलं, असंच मी बनवलं. आणि इकडं सगळ्यांची एकेकांची आंघोळ होत आहे, बाबांचे आवरतच आहे आणि दीपकची आंघोळ झालेली आहे. आणि आंघोळ झाल्यानंतर चहा वगैरे घेत नाही, त्यामुळे जेवण लागतं सगळ्यांना. तर म्हणलं आता काहीतरी नाश्ता बनवूया. तर इकडे टमॅटो घेतलेले आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कांद्यावरची साल काढून कांदे मी धुवून घेतलेले आहेत. खूप काळपट असतात हे कांदे. तर अगोदर इकडे सगळी तयारी मी करत आहे, म्हणजे सगळं चिरून घेते आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण तयारीला वेळ लागतो स्वयंपाक बनवायला. तर आता तुम्ही म्हणसाल की ताई काय रेसिपी बनत आहे, तर आज उडदाचे वडे बनवणार आहे मी. तर तीच तयारी इकडे होत आहे, म्हणजे सांबर आणि वडे बनवणार आहे. म्हणजे दीपक आल्यापासून म्हणत आहे की मम्मी सांबर वडे बनव, तर फायनली आज मुहूर्त लागलेला आहे. तर इकडं कांदे खूप सारे घेतलेले आहेत आणि दीपकला म्हणलं चिरून दे, तोपर्यंत मी इकडं बाकीची तयारी करून घेते. तर इकडं कुकर घेतलेला आहे आणि सांबर बनवण्यासाठी अगोदर सगळ्या भाज्या तेलामध्ये फ्राय करून घेऊन मग नंतर डाळ टाकून शिजत ठेवणार आहे. दररोज कसं बनतं ना, अगोदर डाळ शिजते नंतर ही सगळी तयारी होते, पण आज ना अगोदर ही सगळी तयारी करायची आहे. कुकर ठेवलेला आहे आणि यामध्ये घेतलं मी 2 चमचे तेल आणि कांदे टाकलेले आहेत खूप सारे, हिरवी मिरची टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे आणि संग संग टमॅटो, म्हणजे जेही भाज्या टाकायच्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकता, दुधी वगैरे यामध्ये वांगही टाकू शकता, पण जितक्या भाज्या होत्या तितक्या मी टाकलेले, जसं कांदा, टमॅटो, हिरवी मिरची टाकलेली आहे आणि सुके मसाले टाकले, हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, थोडीशी परतून घेतलेला आहे आणि मसाला टाकलेला आहे, म्हणजे थोडासा सांबर मसाला यामध्ये मी ॲड केलेला आहे. नंतर 1 ते 1.5 वाटी तुरीची डाळ टाकली, परतून घेतलेला आहे. आता टाकूया पाणी आणि डाळ शिजत ठेवूया, म्हणजे 2 शिटीला हे सगळं परफेक्ट शिजलं जाईल. तोपर्यंत मी इकडं वड्याची तयारी करून घेते. म्हणजे काल मी इडलीसाठी तांदूळ डाळ हेही भिजत घातलेलं होतं, म्हणजे इडली काही बनवायची नाही कारण एक वेळा मी बनवलेली होती. आता मला डोसा बनवायचा आहे, तर त्यासाठी मी भिजत घातलेलं आहे. डाळ पण उडदाची मी थोडीशी जास्तच भिजत घातलेली आहे, म्हणजे उडदाच्या डाळीचे वडे बनवायचे आहेत आज. त्या हिशोबानंच मी काल रात्रीच हे सगळी तयारी करून ठेवलेली होती. तर खिडकीतनं ऊन जास्त येत होतं आणि खूप चमकत होतं, म्हणून मी खिडकी बंद केलेली आहे. सकाळी सकाळी छान वाटतं, कवळं ऊन येतं आणि हवा पण असते, पण खिडकी मी यावेळेस बंद केली आहे कारण ते कॅमेऱ्यावरतीच खूप चमकत होतं म्हणून. आणि इकडं लाईट पण गेली आहे, त्यामुळे थोडासा अंधार अंधार वाटत आहे. तर इकडं तांदूळ आणि मेथीदाणा हे सगळं मी एकत्रच भिजत घातलेलं होतं. तर हे मी 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि दीपकला म्हणलं तोपर्यंत तू वाटण कर, म्हणजे रात्रीच मी डोसा बनवणार आहे, नाहीतरी जमलं तरी उद्या बनवणार आहे, पण बेटर तरी बनवून ठेवूया, कारण लाईटचं एक नक्की नसतं, लाईट गेली की मग लवकर येणार नाही आहे. लाईट असेपर्यंतची कामं मला करून घ्यायची होती. आणि दीपक आहे मदतीला, म्हणजे दिनेश गॅरेजला गेलेला आहे आणि दीपक आहे घरी आणि किचनमध्ये माझी मदतही करत आहे. तर इकडे उडदाची डाळ मी थोडीशी जास्तच भिजत घातलेली होती, तर यामधलीच थोडीशी मी इकडे बेटर बनवण्यासाठी घेणार आहे आणि बाकीची जी डाळ आहे ना ते असंच एक बेटर बनवून घ्यायचं आहे म्हणजे वड्यासाठी. आणि उडीद डाळीचे वडे ना मी पहिल्यांदा बनवते, अगोदर मी कधीच बनवलेले नाहीत. म्हणजे कल्पना म्हणत होती, म्हणजे कल्पना माझी बहीण, ती म्हणते की ताई मी सतत बनवते, खूप छान बनतात, तर एक वेळा दीपक असेपर्यंत बनव. तर ठीक आहे म्हणलं, कारण सगळे वेगवेगळे रेसिपी मी बनवत असते, पण उडीद डाळीचे वडे मात्र मी आज पहिल्यांदा बनवत आहे.
तर बघूया म्हणलं कसे बनतात. काही नाही, तसं तर आमचा गुरुवारचा उपवास आहे, आम्ही काही खाणार नाही, पण दीपक दिनेशला आवडले ना तेच खूप आहे. <laughs> त्यांना आवडलं म्हणल्यानंतर छानच बनणार आहेत ते. तर इकडं अगोदर उडदाची डाळ जी आहे ना ते वाटण करत आहे दीपक. तर बिना पाण्याचंच अगोदर वाटलेलं आहे, नंतर थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं, जितकं जमेल तितकं कमी पाण्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि इकडं तोपर्यंत मी सगळे हे जिन्नस एकत्र केले, जसं डाळ, तांदूळ, पोहे, मेथी दाणे, म्हणजे एकत्र करून वाटलेलं बेटर छान बनतं. आपण एक वाटण केलं ना तर ते व्यवस्थित वाटले जाणार नाहीत, म्हणून मी सगळे एकत्र केलेलं आहे. आणि दीपक ते निवांत वाटेल. अगोदर इथं उडदाची डाळ जी आहे ना ते वाटलेली आहे, बघू शकता एकदम छान अशी वाटलेली आहे ही डाळ. ते एका वेगळ्या भांड्यात काढून घेऊया, म्हणजे जितकं जमेल तितकं कमी पाण्यामध्ये वाटलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित वडे आपल्याला बनवता येतील. आणि इकडं डाळ तांदूळ ते आहे तेही संगसंग वाटून घ्यायचं आहे. तेच म्हणलं दीपकला आता मिक्सर लावलेलंच आहे, तर सगळीच मिक्सरची कामं करून घेऊ. आणि मी इकडं वडे बनवण्याची तयारी करत आहे. आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विचारलेलं होतं की व्हिडिओ तुम्ही कुठून बघता ते मला नक्की सांगा. तर सगळ्या ताई सांगत आहेत की कोणची ताई पुण्याहून बघत आहे, कोणची ताई सांगलीहून, कोणी कोल्हापूरहून, तर सगळे ताई सांगत आहेत. खरंच खूप छान वाटतं. तर याबद्दल तुमच्या अगदी हृदयापासून आभारी आहे. असे सुंदर सुंदर कमेंट करत राहा आणि व्हिडिओ आवडत असले तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा. दररोज दुपारी म्हणजे 12च्या नंतरच माझे व्हिडिओ येतात, म्हणजे कधी 12:30ला, कधी 1ला, कधी 2ला, असं म्हणजे एक फिक्स टायमिंग नाही आहे. कारण कधी कधी कामामध्ये असं होतं ना की मला वेळच भेटत नाही, त्यामुळे ना व्हिडिओ थोडंसं मागंपुढं होतात. पण दररोज एक व्हिडिओ येतो 12च्या नंतर, तर जरूर बघा. तर इकडं जे उडीद डाळीचं बेटर बनवलेलं आहे ना त्याला हाताने मी छान फेटलेलं आहे, म्हणजे Udit vade छान बनतात. थोडंसं हाताने फेटलं ना हे बेटर हलकं पण होतं. आणि इथं आता यामध्ये ॲड करायचं आहे कांदा, हिरवी मिरची. तर कांदा घेतलेला आहे, 3-4 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि चॉपरला एकदम बारीक हे चॉप केलेला आहे. चॉपर नसलं तर आपण एकदम बारीक चिरून टाकू शकता. आणि तोपर्यंत दिनेश पण आलेला आहे, म्हणत आहे मम्मी आणखीन स्वयंपाक झाला नाही आहे का, म्हणजे 8:30 वाजलेत आता सकाळचे. थंडीमुळे कामं लवकर आवरत नाहीत आणि दिनेशला जेवण करून टिफिन घेऊन जायचं असतं, म्हणजे 9-9:30 वाजेपर्यंत टिफिन मी दररोज भरत असते, पण आज थोडासा लेट झालेला आहे मला. आणि तेवढंच दूध पण घेऊन आलेलं आहे. तर म्हणलं आता दूध असू दे, म्हणलं नंतर मी निवांत गरम करणार आहे. अगोदर मी इकडं वडे बनवून घेते, म्हणजे काहीतरी आपण नवीन बनवायला गेलो ना त्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो आणि जेव्हा आपण पहिल्यांदा बनवतो ना त्यावेळी थोडंसं म्हणजे तयारलाच वेळ लागतो आपल्याला, तसंच होतं. तर इकडं जे हिरवी मिरची आणि कांदा मी चिरून घेतलेला होता, चॉपरला बारीक करून घेतला होता, ती पूर्णपणे ॲड केलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत कुकरला पण 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता बघूया डाळ आणि भाज्या कशा शिजलेल्या आहेत. आणि तिकडं मी कुकरमध्ये ठेवलेला आहे भात बनत, म्हणजे संगसंग जे दररोजचा स्वयंपाक आहे ते पण बनत आहे. तर इकडे बघू शकता सांबरसाठी एकदम परफेक्ट ही डाळ आणि भाज्या शिजलेल्या आहेत. आता छान मिक्स करून घेऊया. आणि हो, यामध्ये ना टोमॅटो सोबत सोबत मी थोडीशी चिंच पण टाकलेली आहे, म्हणजे थोडासा आंबटपणा येण्यासाठी. म्हणजे थोडंसं आंबटच मला आवडतं, फक्त टोमॅटोनं चालणार नाही. दररोजही बरं तुम्ही बघत असता, बिना चिंचचं मी कधीच बनवत नाही.
तर इकडं सगळं मी छान घोटून घेतलेलं आहे आणि एका वेगळ्या भांड्यात काढलं आणि पाणी गरम करून टाकलेलं आहे. बस सांबार बनून तयार झालेला आहे. तर दीपकला म्हटलं थोडंसं टेस्ट करून सांग सांबार कसं बनलेलं आहे. तर म्हणत आहे मम्मी खूप छान बनलेलं आहे, हॉटेलमध्ये जसं म्हणतं ना तसाच टेस्ट आलेला आहे सांबारला. तर थोडंसं दीपकने इथं टेस्ट केलेलं आहे. बाकीचं आता मी अगोदर Udit vade बनवते आणि त्यासोबत सांबार आणि Udit vade बनवून देते. तर इकडं ना एक गोंधळ झाला, म्हणजे मी बघितलेलं होतं की चाळणीवरती Udit vade बनवले होते आणि एकदम परफेक्ट पण बनलेले होते त्यांचे, पण मी जेव्हा बनवायला गेले ना ते जमलंच नाही. <laughs> त्या चाळणीला चिटकून बसले. मी 2 वडे बनवले मोडत तोडत. मग नंतर म्हणलं आता हे आपलं जमणार नाही आपल्याला, हे मी जसं मला जमेल तसंच मी बनवलं, कुठं आपल्याला बाहेर द्यायचं आहे, घरी तर खायचं आहे. तर <laughs> बघूया म्हणलं. अगोदर मी तेल गरम करायला ठेवलं आणि तोपर्यंत दूध पण तिकडच्या बर्नरवर ठेवलेलं आहे, भात पण बनलेला आहे. आणि इकडं चाळणी घेतली मी आणि एक इथं मी केलं ना की चाळणी भिजवायची होती, म्हणजे पाणी लावायचं होतं त्याला, चिटकणार नव्हतं ते. तर मी ते पण काम केलं नाही, मी तसंच चाळणी घेतली आणि त्यावरती हे वडा जे आहे ना ते बनवला, म्हणजे आतमध्ये खोल मी बनवला आणि तसंच चाळणी त्यावरती मी ठेवलेली आहे. मला वाटलं थोड्या वेळाने ते स्वतःहून निघेल, पण ते अजिबात निघालंच नाही. मी नंतर चमच्यानं कसं बसं हे उकरून उकरून काढलं आणि ते वडा पण मोडला तेवढ्यामध्ये, म्हणजे एक वेगळंच झालेलं होतं ते वडा, काही बनलेलाच नव्हता व्यवस्थित. एक बघितलं, मला वाटलं एक जमलेलं नाही, दुसरं बनवूया, दुसरं तरी त्याच्यापेक्षा बेकार बनलं, ते तर अजिबातच निघत नव्हतं. तर मला असू दे म्हणलं आता हे चाळणीचं आपल्याला जमणार नाही, येणार नाही. मी जेव्हा बघितलं ना एकदम सोपं वाटलं, म्हणजे जेही वस्तू बघायला सोपी वाटते ना, करायला गेलं तितकीच अवघड असते ती. तसंच झालेलं होतं, मला अजिबात जमलं नाही. 2 वडे बनवले पण ते वेगळेच बनले, मोडके तोडके वेगळेच झालेले होते. जसं कोडबळे शेंगुळ्या बनवतो ना तसंच आकार आलेला होता त्याला. तर मला असू दे म्हणलं आता हे चाळणी मी ठेवूनच दिली आणि नंतर हाताने मी बनवले. खूप छान टेस्ट आलेला होता या वड्याला, फक्त शेप मला द्यायला आलेला नाही, जमलेलंच नाही आहे मला. आणि मी पहिल्यांदा पण बनवलेली होते ना, मला हातावरही जमलेलं नाही आहे, म्हणजे मला वाटतं बॅटर थोडंसं पातळ झालेलं आहे त्यामुळे ना हातावरही जमलेलं नाही, चाळणीवरही जमलेलं नाही आहे. तर मी काय केलं, जसं आपण भजे बनवतो ना तसे मी छोटे छोटे आकाराचे बनवले, जसं दही वगैरे वडे बनवतो ना तशा प्रकारे. पण टेस्ट मात्र खूप छान आलेला होता. म्हणजे दीपक दिनेशला हे Udit vade इतके आवडले, दोघंही म्हणत होते की मम्मी उद्या पण हेच बनव, म्हणजे वेगळा काही नाश्ता बनवू नको, आता डाळ भिजू घाल आणि सकाळी हेच आम्हाला बनवून दे, इतके आवडलेले होते. टेस्ट खरंच खूप छान आलेला होता. म्हणजे माझा उपवास होता त्यामुळे मी काही टेस्ट केलेलं नाही आहे, पण या दोघांचं म्हणणं होतं की खूप छान झालेले आहेत. आणि दोघांना दुसरं काही खाल्लेलं नव्हतं, फक्त Udit vade आणि सांबरच खाल्लेले होते. फक्त सेप मात्र मला तितका जमलेला नव्हता. सेप कसाही असो टेस्ट छान आलेला होता, कारण आपल्याला कुठं बाहेर द्यायचं आहे ना, घरी तर खायचं आहे. <laughs> जसं जमलं तसं मी बनवलेलं आहे इकडं. तर इकडं बघू शकता हे असे बनत आहेत माझे Udit vade आता, म्हणजे जसं आपण भजे बनवतो ना तसेच मी बनवलेले आहेत आणि आलट पलट करत छान तळून घेतलेले आहे, एकदम छान फुललेले होते हे. आणि इकडं दिनेशला दिलेलं आहे, दीपकला पण दिलेले, दोघंजण इकडं खात आहेत. तसं तरी दिनेशला ना काही नवीन वस्तू बनवली ना पहिल्यांदा खायला नकोच वाटते, त्यात टेस्ट कसं आहे ते सुद्धा बघत नाही आहे, म्हणतो अगोदरच की मम्मी मला ते खायचं नाही आहे. मी म्हटलं टेस्ट तरी बघ, मग त्यानंतर नको म्हण, मग भात वरण तर तुझं बनवलेलंच आहे मी. तरी पण थोडंसं खाल्ल्यानंतर खूप आवडलं त्याला, तर दोघांनी खाल्लेले आहेत आवडीने, म्हणजे वेगळं काही घेतलेलंच नाही आहे. आणि तर इकडं सगळेच Udit vade मी बनवलेले आहेत. आणि त्यानंतर बाबांसाठी जे रोजचा स्वयंपाक आहे ते बनवणार आहे. म्हणजे Udit vade बाबांना पण आवडतात, म्हणजे उडदाच्या डाळीचे आहेत ना, त्यामुळे त्यांना पसंत येतील हे, पण तळल्यामुळे खाणार नाही ते, कारण तेलकट वस्तू जास्त आवडत नाही आहे बाबांना.
खावा.
तर इकडे बाकीचे सगळे बनवले आणि जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनतच आहे. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर लाईक जरूर करा.